कोल्हापूर जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय राधानगरी धरण आता ओव्हरफ्लो झालेलं आहे. राधानगरी धरणातून भोगावती नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं जात आहे. पंचगंगा नदीची पातळी पस्तीस फुटांवर गेली असून जिल्ह्यातील सत्तावन्न बंधारे पाण्याखाली आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून घेऊयात. रणजित, आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये पूरस्थिती झालेली आहे, सत्तावन्न बंधारे पाण्याखाली गेले आहे. सध्याची काय अपडेट?
मी सध्या पंचगंगा नदी क्षेत्रात आहे. मी तुम्हाला काही दृश्य सुरुवातीला दाखवतो. सध्या पंचगंगा नदी ही दुथडी भरून वाहते आणि दोन महिन्यांमध्ये तिसऱ्यांदा पंचगंगा नदी ही पात्रा बाहेर पडलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दोनच दिवसांपूर्वी राधानगरी धरणातले स्वयंचलित दरवाजे खुले झाले होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भोगावती नदीमार्फत पंचगंगा नदीमध्ये पाणी आलेलं आहे आणि याचा परिणाम आता पंचगंगा नदी ही पस्तीस फूट दहा इंचांवरून वाहताना आपल्याला दिसत आहे. गेले मे महिन्यापासून जो कोल्हापुरात पाऊस चालू आहे त्यामुळं साधारण सत्तावन्न बंधारे पाण्याखाली आहेत. पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू किंवा संध्याकाळच्या वेळेत नदी क्षेत्रामध्ये.
काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचू शकत नाही, मात्र ही दृश्य बघा, ही दृश्य निश्चितच महत्त्वाचे. कशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण पाणी भरलेलं आहे ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.